हा जो पहिला डोसा आपण बनवलेला जाडवाला, तो किती सॉफ्ट झालेला आहे तुम्ही बघू शकता. मसाला डोसा आपण जो बनवतो त्याचा क्रिस्पीवाला डोसा कसा बनवायचा हे बघा, ही क्रिस्प आलेली आहे मस्त. नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत जे बाजारातून रेडीमेड पीठ आणतो आपण डोसा किंवा इडलीसाठी, त्याच्यापासून डोसे कसे बनवायचे. कारण काही लोकांचे डोसे जे आहेत ते ह्याच्यापासून परफेक्ट बनत नाहीत का, किंवा त्यांना त्या टिप्स माहिती नसतात की त्याच्यापासून डोसे कसे बनवायचे ते. तर त्याच्यासुद्धा काही ट्रिक्स आणि टिप्स आहेत ज्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी हे मी एक किलो पीठ घेतलेलं बाजारातून. ते आज रविवार आहे, आम्ही नाश्त्यासाठी डोसे बनवतोय, तर त्याच्यासाठी मी शनिवारचं हे पीठ आणून ठेवलं आणि रात्रभर हे बाहेर ठेवलेलं, कारण का ते पीठ आंबायला सुद्धा एक वेळ लागतो आणि त्याच्यानंतरच ते डोसे एकदम मस्त होतात. त्याच्यासाठी हे आंबलेलं आहे व्यवस्थित आहे, बघा तुम्ही बघू शकता फुललं आहे. ह्याच्यापेक्षा कमी क्वांटिटीचं होतं ते फुलून एवढं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे वापरायला लागत नाही. आणि खास करून एक म्हणजे हे डेअरीमधून आणलं नाही आहे मी, जे साऊथ इंडियन अण्णा वगैरे असतात त्यांच्याकडे हे मिळतं. त्यांच्याकडे तुम्ही बघाल तर दगडी ग्राइंडर असतात आणि त्याच्यामध्ये हे पीठ वाटलं जातं आणि त्याच्यामुळे त्याची एकदम कन्सिस्टन्सी बरोबर असते, कुठेही जाड पीठ नसतं. आणि आपण जे डेअरीमधून आणतो ना त्याच्यामध्ये पाणी वगैरे ऑलरेडी मिक्स करतात ते लोकं, ह्याच्यामध्ये हे एकदम घट्ट असतं. त्याच्यामुळे कधीही रेडीमेड पीठ घेताना हे लक्षात ठेवा की ते दगडी ग्राइंडर जिथे असतील त्यांच्याकडून पीठ घ्यायचं, ते तिथल्या तिथे आपल्याला बनवून देतात. आता मी हे पीठ तयार कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही किती घट्ट आहे हे आणि फुललेलं सुद्धा आहे. ह्याच्यामध्ये हे हवा किती आहे त्याच्यावरून तुम्ही समजू शकता. हे आधी सर्वात आधी आपण काढून घ्यायचं पिशवीतून. आणि हे जर अजून तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल ना, जेवढं तुम्हाला लागणार आहे तेवढं तुम्ही घ्या, त्याच्यामध्ये मीठ मीठ मिक्स करा. बाकीचं मीठ मिक्स न करता जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल ना तर आठवडाभर सुद्धा हे टिकतं फ्रीजमध्ये. पीठ घट्ट असल्यामुळे पिशवीला सुद्धा आतमध्ये लागलेलं असतं, तर मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून ते सुद्धा पीठ घेतलेलं आहे.
तर आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकते. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही लोक काय करतात चूक, की हे जे पीठ असतं ते डायरेक्ट आणतात, मिक्स करतात आणि त्याचे डोसे बनवतात आणि ते चिपकतात किंवा व्यवस्थित होत नाहीत. ही सर्वात मोठी चूक असते जी तुम्ही करायची नाहीये. इथे मी मीठ टाकलेलं आहे. आपल्याला जेवढं डोस्यामध्ये मीठ टाकतं लागतं ना तेवढं टाकायचं, कारण ते लोक मीठ टाकत नाहीत ह्याच्यामध्ये जास्त काळ टिकावं म्हणून. तर मीठ टाकायचं आणि पाणी जेवढं लागणार आहे, एकदम पण जास्त टाकायचं नाही. इथे थोडंसं पाणी मी घेतलेलं आहे, हे बघा जेवढं पीठ आहे ना आणि बाकीचं हे सगळं पाणी आहे, म्हणजे हा एक पळी पाणी मी इथे घेतलेलं आहे सुरुवातीला. मग ते मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला पातळ डोसे बनवायचे असतील ना तर थोडंसं पातळ बनवायचं, जास्त पाणी टाकायचं थोडंसं. तर कन्सिस्टन्सी कशी यायला पाहिजे ते मी तुम्हाला दाखवते. काही लोकांचं कसं असतं माहिती आहे, त्यांचं म्हणणं असतं की आम्ही पीठ आणतो पण ते काय बरोबर नसतं, आपण घरी बनवतो तेच बरोबर. जेव्हा तुम्ही हे पीठ आणाल आणि अशा प्रकारे बनवून बघाल ना तेव्हा तुम्हाला समजेल की त्यांच्याकडचे जे अन्न असतात ना साऊथ इंडियन, त्यांच्याकडे जी टेक्निक असते त्याच्याने डोसे किती मस्त होतात ते. आता हे ही जी कन्सिस्टन्सी झाली ना ह्याच्यात तुम्ही इडली बनवू शकता, एवढं घट्ट आहे ते अजूनसुद्धा. मी त्याच्यामध्ये आणखी पाणी टाकणार आहे, थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं. हम्म. आता हे एवढं जर आंबोळीसारखे मला आता थोडे स्पंजी डोसे बनवायचे आहेत तर मी एवढं ठेवणार आहे. अजून पातळ डोसे बनवायचे असते तर आणखी थोडं पातळ बनवलं तरी पण चालतं. पातळ डोसे बनवण्यासाठी किती कन्सिस्टन्सी लागते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण ह्याचे डोसे बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे मी आपला नॉनस्टिक डोसा पॅन गरम करून घेतलेला आहे. तर मी इथे आधी तेल वापरत नाहीये, डायरेक्ट मी टाकणार आहे. जर आपल्याला बाहेर जसे डोसे मिळतात ना तसे बनवायचे असतील ना तर आधी तेल नाही लावायचं तव्याला, टाकून घ्यायचं जितकं आपल्याला रिक्वायरमेंट आहे. इथे मी एवढी दीड पळी घेते पीठ, असं असं मधून असं मिक्स फिरवायचं जेवढं आपल्याला. आता इथे मला एवढा जाड तरी हवा आहे त्याच्यामुळे मी एवढंच मोठा बनवते. आता ह्याच्यावरती तेल टाकायचं. मी आधी तेल वापरलं नव्हतं, इथे तेल टाकायचं आपल्याला ह्या स्टेजला वरून. हे बघा कसे बबल्स यायला लागले. आपण घरी बनवतो ना पीठ, ते एखाद्या वेळेस एवढं परफेक्ट बनत नाही, पण आम्ही जी इथून आणतो ना ह्या अन्नाकडून एकदम परफेक्ट बनतं. ते ग्रा दगडी ग्राइंडरमध्ये पिसलेलं असतं. आता हे असं झालं की ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे झाकण ठेवायचं आणि गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. हा फक्त मी अर्धा मिनिटाने पुन्हा एकदा चेक करणार आहे. अर्धा मिनिटात होतो डोसा. आता अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. हे बघा वरून एकदम डोसा व्यवस्थित सुकला गेलाय आणि बघा एकदम परफेक्ट निघतोय. आता आपल्याला खालची बाजू थोडीशी थोडासा कलर अजून यायला पाहिजे असेल किंवा व्हाईट ठेवायची असेल तर ह्या स्टेजला तुम्ही पलटला तरी चालेल. तर थोडंसं अजून क्रिस्पी पाहिजे असेल तर थोडा वेळ ठेवायचं, अजून अर्धा मिनटं असाच ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या साईडने कलर व्यवस्थित येतो. आता मी पलटी करून घेते ह्याला डोशाला. दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडासा शेकून घ्यायचा, म्हणजे तो चिटकत नाही दुसऱ्या डोशांना. तुम्हाला नसेल शेकवायचा, डायरेक्ट काढायचा असेल तरी चालेल, कारण आपण झाकण मारून त्याला व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे ते पीठ. हा एकदम कमी तेलातला डोसा आहे. जर तुम्ही आधी तेल लावता ना तर दुसरी ही जी बाजू असते ती पूर्ण तेलकट होऊन जाते. त्याच्यामुळे जर तुम्हाला कमी तेलातला बनवायचं असेल ना तर ही एकदम बेस्ट आयडिया आहे. आता एवढा दुसरी बाजू सुद्धा शेकली गेले आणि अशा प्रकारे आपला हा एक डोसा झालेला आहे तयार. आता मी तुम्हाला पातळ डोसा, जो मसाला डोसासाठी डोसा आपण करतो तो कसा बनवायचा ते दाखवते. त्यासाठी हेच जे पीठ आपण तयार केलेलं ना मीठ वगैरे टाकून, तेच पीठ मी ह्याच्यामध्ये घेते आणि ह्याच्यामध्ये आणखी पाणी मिक्स करायचं, थोडं थोडंसंच टाकले हे, जास्त थोडंसं अजून ह्याच्यामध्ये पीठ लागेल मला. पाणी एकदम ऑलरेडी आपण त्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे, त्याच्यामुळे कमीच पाणी टाकायचं ह्याच्यात.
आता जे ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून ह्याला पातळ केलंय. आता आपण जे आधी पीठ घेतलेलं जाड डोशांसाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला पातळ करायचंय, जास्त एफर्ट्स काही घ्यायचे नाहीये. तर आता आपण ह्याचा पातळ डोसा कसा बनवायचा ते बघूया. तर आता इथे मी पहिला डोसा झाल्याच्या नंतर हे सगळा व्यवस्थित कापडाने पुसून घेतलेला आहे आणि हे प्रत्येक डोशानंतर करायचं, म्हणजे आपले डोसे चिटकत नाहीत, व्यवस्थित होतात. गॅस कमी करून घेतलेला आहे मी आणि असं डोसा बॅटर टाकताना गॅस कमी करून घ्यायचा आणि सेम प्रोसेस मधून असा फिरवत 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 मोठा करायचा. The same process आपल्याला ह्याच्यावरती तेल टाकायचं आहे. ह्याच्यावरती तुम्हाला क्रिस्पी हवा असेल थोडंसं जास्त तेल टाकलं तरी चालेल. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं अर्धा एक मिनिटासाठी. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर आता एक मिनिट झालेलं आहे टोटल आणि आपण आता झाकण काढतोय. हे बघा, मस्त असा कलर, जसा डोशाला कलर असतो ना तसा कलर आलाय आणि जाळी पण झाले, पण पातळ डोसा बनवलाय म्हणून साठी. तर आता आपल्याला हा डोसा जरा सावकाश काढायचा, कडेकडेने असा जरा सोडून घ्यायचा आधी. एकदम इझिली निघतो. आता ह्याला आपण दुसऱ्या साईडने सुद्धा शेकून घेऊया. हे बघा किती मस्त अशी जाळी आलेली आहे, मस्त पातळ डोसा झालेला आहे ह्याचा, क्रिस्पी सुद्धा झालाय. आणि आपण ही आता दुसरी साईड शेकून घेतली की आपला डोसा होईल रेडी. दुसरी बाजू सुद्धा शेकली गेले. दुसरी बाजू शेकवायला जास्त वेळ नाही घ्यायचा, नाही तर ते करपतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला पीठ कसं तयार करायचं बाजारातलं आणि डोसे कसे बनवायचे हे सांगितलेले. दोन्ही प्रकारचे इथे डोसे मी तुम्हाला दाखवलेत. आता हा जो पहिला डोसा आपण बनवलेला जाडवाला, तो किती सॉफ्ट झालेला आहे तुम्ही बघू शकता. हा तुम्हाला टिफिनमध्ये जरी न्यायचा झाला ना तरी तो मस्त दुपारपर्यंत सॉफ्ट राहतो आणि चहासोबत सुद्धा छान लागतो. तर हा एक प्रकार झाला. आणि हा मसाला डोसा आपण जो बनवतो त्याचा क्रिस्पीवाला डोसा कसा बनवायचा हे बघा.
ही क्रिस्प आलेली आहे मस्त. इथे सुद्धा तुम्हाला पातळ पाहिजे असेल ना तर आणखी तुम्ही इथे कमी पीठ घ्यायचं आणि पसरवायचा. तर अशा प्रकारे असे न फसणारे डोसे कसे बनवायचे त्याची ट्रिक्स आणि टिप्स मी तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेला आहे. जर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळालं असेल की कसं ही पीठ बनवायचं. तर इथून पुढे तुम्ही कधीही बाजारातून डोशाचं पीठ आणाल तर ह्या ट्रिक्स नक्की वापरा, तुमचे डोसे कधीच फसणार नाही आणि खूप मस्त लागतील. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही बघा पूर्णपणे, नक्की हे व्हिडिओ ट्राय करा, असे डोसे बनवायचे ट्राय करा. कसे झाले ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.